परिसरातील करुणा योद्धे आणि बारा बलुतेदार संघटनेचे संस्थापक Bandu kaka बच्छाव यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी व्यासपीठावरती यायचं आहे आणि या दोन्ही परिवाराच्या वतीनं, दुकळे परिवार तसेच ढेकळे परिवार या दोन्ही परिवाराच्या वतीनं आपलं प्रथमतः आम्ही स्वागत करणार आहोत. आपण त्या स्वागताचा स्वीकार करायचा.
नजर फार अवघड असते, म्हणजे तुम्ही जनतेच्या गळ्यातले ताईत आहात, तुम्हाला भविष्याकरता सुद्धा खूप मोठ्या शुभेच्छा आहेत. आता ती जाहीरपणे डिक्लेअर करणं मला.
देवादिदेव महादेवाय नमः. महाराष्ट्राचा आराध्य दैवत खंडोबा रायांना आणि संत श्रेष्ठ शिरोमणी वंदनीय बाळूमामांना प्रथमतः आपल्या सगळ्या वऱ्हाडी मंडळाच्या वतीने आणि वधूवरांच्या वतीने नमन करतो. आज ह्या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे सुपरिचित, आत्ताच ज्यांचा परिचय झाला ते ढेकळे परिवाराचे सुपुत्र चिरंजीव गौरवदादा आणि आपल्या जळगावची कन्या ची सौ कांक्षिणी हो विवाह प्रसंगी दोघं परिवाराच्या निमंत्रणाचा मान ठेवून आपण सगळी वऱ्हाडी मंडळी, मायबाप, माता भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिल्यात. म्हणून आदरणीय ढेकळे परिवाराच्या वतीने आणि दुकळे परिवाराच्या वतीने आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो. हे सगळं ऐकत असताना दोन गोष्टी या ठिकाणी नमूद करेल. ह्या या विवाह सोहळ्याचं विशेष बघा, पहिल्यांदा जर हात पोळला, मन पोळलं, तिला जर सन्मानाने वागवलं तरच माणूस त्या वाटेवरचा प्रवासी होतो. तिला जर वागवलं नाही तर त्या वाटेकडे नंतर फिरून सुद्धा पाहत नाही, भले फुई नका घर आहे. आणि ह्या परीक्षेमध्ये माझा मायबाप हा ढेकळे परिवार हा शंभर टक्के पास झाले, म्हणून दुकळे परिवाराचा मी सदस्य म्हणून, या मुलीचा भाऊ म्हणून आम्ही सगळेजण तुमच्या वाटेवरचे प्रवासी झालो. या सुवर्ण नगरीचे हे सोन्यासारखं ढेकळे परिवार. मित्रांनो, आपण गावामध्ये जळगाव सुद्धा कमी राजकारणी नाही बरं का. आदरणीय रोडू अण्णांनी सुद्धा या ठिकाणी आमदारकी लढवलेली आहे. मी एकच सांगेल की एकदा निवडून आलं त्यांनी जर नीट बोंब नाही पाडली तर त्याला दुसऱ्यांदा निवडून देत नाही. पदाचा आणि सत्तेचा उपयोग हा समाजासाठी, ज्या वार्डात ढेकळे परिवार हे सोनं आहे म्हणून दहा वेळा निवडून आलेत. अहो एकदा निवडून येत नाही लोक. आणि विशेष म्हणजे आणखीन मुस्लिम समाजामध्ये तिकीट देताना गाव मोठं, गावाची संख्या आहे का, जातीचे माणसं आहेत का, किती मतदार आहेत याचा निकष लावून मग तिकीट दिलं जातं. आता या ठिकाणी उल्लेख केला, हे मायबाप दोघं पती पत्नी मुस्लिम वार्डामधून निवडून येतात, हा किती चांगुलपणाचा ठेवा आहे आणि कर्तबगारीचा ठेवा आहे, ही विशेष उल्लेखनीय बाब आहे. भावजाई पण. आणि बोलता बोलता जो दुसऱ्याचे दोनाचे चार करतो त्या परिवाराला परमेश्वर त्यांना होती. मी म्हटलो की मी ऐकत असताना सुरेशजीचा नामचा विषय झाला की तुकाराम दादांचे सुद्धा सगळे रेकॉर्ड तुम्ही मोडलीत मायबाप.
सुवर्ण नगरीमध्ये जळगाव सारख्या एवढी सगळी पदं हे विशेष उल्लेखनीय भाग आहे. अलीकडे संस्कृती आणि हा योग जुळून आला, ही अतिशय मोठी अभिमानाची गोष्ट आहे. वेळ झालेला आहे, बऱ्याच गोष्टी बोलण्यासारख्या ती ऐकल्यानंतर मला वाटतं आमच्या लेक तुमच्या अपेक्षांना पुरून उरल्याशिवाय राहणार नाही. जी माझ्या मायबापांनी, सखाराम दादांनी आणि इथल्या वाडवडिलांनी रोडू अण्णांपासून जे संस्कार ह्या समाजाने लेकींना दिलेले आहेत त्या संस्कारांना अधीन राहत ही आकांक्षा सुद्धा तिच्या ह्या संसारिक गृहस्थ जीवनामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. यांना आई जगदंबेच्या आशीर्वादाने, गौरवदादाला, आकांक्षांना आणि तुमच्या सगळ्या शुभेच्छांनी यांना संसारातल्या सगळ्या सुखांची प्राप्ती हो, विशेष करून संतती. आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. या नगरीमध्ये आलात, दुकळे परिवाराच्या वतीने, बारा बलुतेदाराच्या वतीने पुन्हा मनपूर्वक सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. या ठिकाणी एक उल्लेख राहिला, मच्छिंद्रजी बिडकेर साहेब या ठिकाणी आलेले आहेत. झालाच. अं, माणूस कितीही मोठा असला तरी पाया फार वेगळा असतो आणि मी जरी असेल आज इथले मंत्री संत्री असेल तरी त्यांचा पाया जो आहे ना, तर या ठिकाणी बसलेले यसगावचे सुरेशजी शेलार आहेत, रोडू अण्णांचे सुपुत्र महेंद्र नाना आहेत, कौतिकजी पोमनार आहेत, अनेक मान्यवर आहेत. त्यांचंही मी या ठिकाणी आभार स्वागत करतो, आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री राजाभाऊ सातपुते यांनी ही सर्व सुंदर अशी व्यवस्था केलेली, त्याबद्दल त्यांचा सत्कार या ठिकाणी होतोय.